Submarine who are lurking near to our waters.
सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं आज मुंबईत राहत्या घरी निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. काही दिवसांपूर्वी त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं होतं. आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर मुंबईत पवनहंस स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांसह निकटवर्तीय उपस्थित होते. देखणं राजबिंड रूप, व्यायामानं कसलेलं रांगडं शरीर, अंगभूत मिश्किल खट्याळपणा याच्या बळावर धर्मेंद्र यांनी कवी मनाचा नायक ते विनोदी, संवेदनशील आणि मारधाडपटांचा नायक अशा सगळ्याच भूमिका गाजवल्या. तीनशेपेक्षा अधिक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. खासदार म्हणूनही त्यांनी काम केलं. या महान कलावंताला सह्याद्री वाहिनीची मानवंदना.
हिंदी चित्रपटसृष्टीतले हँडसम ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र यांनी कृष्णधवल पडद्यापासून अगदी कालपरवापर्यंत रुपेरी पडद्यावर आपली भरभक्कम छाप पाडली. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबच्या सहानेवाल या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या धर्मेंद्र केवल कृष्ण देओल या तरुणानं सिनेसृष्टीत आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबईत पाऊल ठेवलं. एकोणीसशे साठच्या दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून धर्मेंद्र पुन्हा रुपेरी पडद्यावर झळकले. साठीच्या दशकातच त्यांना इतर चित्रपट मिळाले आणि गबरू जवान धर्मेंद्रनं त्यानंतर मागे वळून पाहिलंच नाही. हिंदी चित्रपटसृष्टीतले देखणे आणि सर्वाधिक यशस्वी अभिनेते म्हणून धर्मेंद्र ओळखले जातात. आपल्या साठच्या दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी तीनशेहून अधिक चित्रपटातून भूमिका केल्या. धर्मेंद्र चित्रपटसृष्टीत आले त्यावेळचा जमाना हळूवार प्रेमकथांचा होता. अनामिका, देवर, बंदिनी, ममता, आये दिन बहार के, आये सावन झूमके अशा संगीतमय प्रधान चित्रपटातला देखणा हिरो म्हणून ते लोकप्रिय झाले. मीना कुमारी, नूतन अशा अभिनेत्रींसोबत त्यांची जोडी जमली. बराच काळ अशा संगीतमय चित्रपटातून त्यांनी अनेक हिट सिनेमे दिले. सोज्वळ शांत हिरो म्हणून ते यशस्वी होऊ लागले. त्यांच्या नावे अनेक उत्तमोत्तम गीतही आहेत. त्यानंतर सत्तर ऐंशीच्या दशकात मारधाडवाले ॲक्शनपट आले आणि धर्मेंद्र त्याही चित्रपटांमध्ये सुपरहिट ठरले. ही मॅन, गबरू जवान ही त्यांची प्रतिमा अधिकच पक्की झाली. धर्मेंद्र म्हणजे सिनेमा हिट असं समीकरण झालं. हमखास व्यावसायिक यश मिळवून देणारा नायक अशी त्यांची ओळख बनली. सर्वाधिक हिट चित्रपटांचे नायक असा विक्रम त्यांच्या नावावर आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर या एकाच वर्षात त्यांचे ओळीने आठ चित्रपट सुपरहिट झाले आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी साली नऊ यशस्वी चित्रपट देत त्यांनी स्वतःचाच विक्रम मोडला. याच काळात शोले, सीता और गीता, राजा जानी, लोहा, दोस्त, आंखें, शिकार, जुगनू, यादों की बारात, चरस, धर्मवीर, बर्निंग ट्रेन, जीवन मृत्यू असे असंख्य चित्रपट आले.
ही यादी न संपणारी आहे. ऋषिकेश मुखर्जींच्या चुपके चुपकेमधली त्यांची प्यारे मोहनची नर्मविनोदी भूमिका त्यांच्यातल्या उत्तम अभिनेत्याचे पुन्हा एकदा दर्शन देणारी होती. त्यांचा सीता और गीतामधला ये तीन किलो का हाथ, लोहामधला तुम्हारी ये गोली लोहे के शरीर के पार नहीं जा सकती असे संवाद लोकप्रिय झाले. याच काळात हेमा मालिनीसोबतची त्यांची जोडी पडद्यावर हिट झाली आणि नंतर खऱ्या जीवनातही. नव्वदीच्या दशकातही धर्मेंद्र यांनी अनेक चरित्र भूमिका करत चित्रपटसृष्टीतला आपला वावर कायम ठेवला. लाईफ इन अ मेट्रो, यमला पगला दिवाना, अपने, तेरी बातों में ऐसा उलझा जिया अशा चित्रपटातून चरित्र भूमिका केल्या. काही सिनेमांची त्यांनी निर्मितीही केली. याच काळात ते राजकारणातही गेले. दोन हजार चार साली भाजपाच्या तिकिटावर ते बिकानेरचे खासदार म्हणून निवडून आले. मात्र त्या टर्मनंतर त्यांनी सक्रिय राजकारणात भाग घेतला नाही. चित्रपटातल्या त्यांच्या योगदानासाठी त्यांना दोन हजार बारा साली पद्मभूषण सन्मान देऊन गौरवण्यात आलं. त्यांना फिल्मफेअरचा जीवनगौरव पुरस्कारही मिळाला. पण या सगळ्यापेक्षाही मौल्यवान पुरस्कार म्हणजे धर्मेंद्र यांच्यावर त्यांच्या चाहत्यांनी केलेलं अपार प्रेम. शोलेमधला हा वीरू गबरू जवान कायमच चित्रपट रसिकांच्या स्मरणात राहील.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू.